दिनांक बावीस जानेवारी रोजी अयोध्या येथे श्रीराम जन्मोत्सव तीर्थक्षेत्र ट्रस्टने उभारलेल्या श्रीराम मंदिराचा लोकार्पण सोहळा व मूर्ती प्रतिष्ठापना सोहळा होणार आहे. या पार्श्वभूमीवर देशभरात विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. सांगली येथे पृथ्वीराज पाटील यांच्या नेतृत्वाखाली doctor Patangrao Kadam foundation, Gulabrao Patil memorial trust, Prithviraj Patil foundation, Ushakal Abhinav multispeciality hospital व मॅग्नेविन कंपनी यांच्याकडून विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. येथे राम मंदिराची भव्य प्रतिकृतीही उभारण्यात येत आहे. सांगलीकरांना श्रीराम भक्ती उत्सवाचा आनंद सोहळ्याचा लाभ सांगलीतच घेता येणार आहे. कल्पद्रुम क्रीडांगणावर श्रीराम मंदिर प्रतिकृती उभारणी अंतिम टप्प्यात आली असल्याची माहिती पृथ्वीराज पाटील यांनी दिली आहे. पृथ्वीराज पाटील यांच्याकडून माहिती देण्यात आली की अयोध्या येथील श्रीराम जन्मोत्सव तीर्थक्षेत्र ट्रस्टने बांधलेल्या श्रीराम मंदिराचा लोकार्पण सोहळा व मूर्ती प्रतिष्ठापना दिनांक बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी संपन्न होत आहे.
श्रीराम मंदिराचं लोकार्पण आणि श्रीराम मूर्तीची प्रतिष्ठापना होत आहे आणि संपूर्ण देशाबरोबर जगामध्ये खऱ्या अर्थानं भारतीय संस्कृतीचे दर्शन घडणार आहे. श्रीराम हे सर्वांचे आहेत आणि अशा वेळेला श्रीरामाची जी आमची भक्ती आहे श्रीरामावरची आणि विशेषतः सर्वांनाच सांगलीकरांना असेल, सांगलीच्या नागरिकांना असेल, अयोध्येला जाऊन श्रीरामाचं त्या दिवशी दर्शन होणं हे अशक्य आहे आणि त्यानंतरही अनेक दिवस त्या ठिकाणी दर्शनाकरता गर्दी असते. परंतु एक श्रद्धा म्हणून, भावना म्हणून आम्ही श्रीराम मंदिराची प्रतिकृती या ठिकाणी उभा करीत आहोत. प्रामुख्यानं Gulabrao Patil memorial trust, doctor Patangrao Kadam foundation आणि पृथ्वीराज पाटील फाउंडेशन यामध्ये या संयुक्त विद्यमान आम्ही करतोय. मला आणखीन एक वैशिष्ट्य या ठिकाणी सांगायचं आहे की ज्या श्रीराम, सीता आणि लक्ष्मण आणि हनुमानाच्या मूर्तीची जी प्रतिष्ठापना आम्ही करणार आहोत ती अयोध्येहून विधिवत पूजेन शरयू नदीत मध्ये अभिषेक करून ती सांगलीमध्ये आणण्यात येणार आहे आणि एकवीस जानेवारीला दुपारी चार वाजता या मूर्तीची शोभायात्रा राम टेकडी वसंतदादा स्मारकांच्या पासून राम मंदिरपर्यंत करणार आहोत. आणि बावीस जानेवारीला संध्याकाळी पाच वाजता हे श्रीराम मंदिर आमचं जे प्रतिकृती आहे त्या मूर्तीची प्रतिष्ठापना, पूजा हे आध्यात्मिक क्षेत्रातल्या महनीय व्यक्तींच्या पावन हस्ते त्या ठिकाणी पूजा करून हे दर्शनाकरता मंदिर खुलं राहणार आहे. रोज सकाळी नऊ ते रात्री दहा पर्यंत सर्वांकरता हे मंदिर खुले राहील. बावीस जानेवारीला सर्व राजकीय लोकांबरोबर सर्व पक्षीय नेते, महाविकास आघाडीचे नेते असतील, वेगवेगळ्या ते कार्यक्रम आम्ही आयोजन केले. ते रोज संध्याकाळी सहा ते त्या ठिकाणी नऊ वाजेपर्यंत असणार, त्याचाही आपण लाभ घ्यावा अशी सांगलीकरांना माझी विनंती आहे.
सन एकोणीसशे शहाऐंशी साली सर्वप्रथम तत्कालीन पंतप्रधान स्वर्गीय राजीव गांधी यांनी अयोध्येतील श्रीराम मंदिराचे दरवाजे उघडून प्रभू श्रीराम दर्शन प्रश्न संपवला. प्रभू श्रीराम हे सर्वच भारतीयांना पूज्य आहेत. अयोध्येत जाऊन त्यांचे दर्शन घ्यावे असे प्रत्येकालाच वाटते, पण आज घडीला ते शक्य होईलच असं नाही. सांगलीकरांना आपल्या नगरीतच प्रभू श्रीरामाचे दर्शन व्हावे या सदहेतूने आम्ही नेमिनाथ नगर येथे कल्पद्रुम क्रीडांगणावर श्रीराम मंदिराची नयन मनोहारी भव्य प्रतिकृती उभारण्याचा संकल्प केला व त्याचा प्रारंभ राज्याचे माजी मंत्री आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांच्या शुभ हस्ते झाला. या मंदिरात रामलल्लांची जी मूर्ती असेल ती प्रत्यक्षात अयोध्या नगरीत विधिवत शास्त्रशुद्ध पद्धतीने पूजा करून आणण्यात येणार आहे. याच मूर्तीला घेऊन भक्तिपूर्वक अयोध्येत श्रीराम मंदिर प्रदक्षिणा पूर्ण करण्यात येणार आहे. आपल्याला आपले वाटणारे राज्य म्हणजे रामराज्य. रामराज्याची स्थापना हा आदर्श डोळ्यासमोर ठेवूनच महात्मा गांधींच्या नेतृत्वाखाली भारतीय स्वातंत्र्याचा लढा यशस्वी झाला. स्वातंत्र्य, समता, बंधुता आणि वंचितांना न्याय ही प्रभू श्रीरामांच्या आदर्शांची पायाभूत मूल्ये आहेत. या मूल्यावर आधारित शासन व समाज व्यवस्था निर्मितीला अधिक बळ देणारा हा प्रभू श्रीराम भक्तीचा उत्सव आहे. श्रीराम भक्ती उत्सवाच्या आनंद सोहळ्यात सांगलीकरांनी हजारोंच्या संख्येने सहभागी होऊन रामलल्लांचे दर्शन लाभ घ्यावा असे आवाहन पृथ्वीराज पाटील यांनी केले. Jagdish Dhulhulu, seven star news, Sangli.